महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिक्षकाची 46 लाखांनी ऑनलाईन फसवणूक. धाराशिव तालुक्यातील बेंबळी येथे कार्यरत असलेल्या एका शिक्षकाची एका भामट्याने 45,90,100 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. त्यांना भारत देशात शिक्षण क्षेत्रात गुंतवणूक करायची असल्याने त्यांच्याकडील US dollar पाठवले आहेत. ते भारतात सोडवून घेण्यासाठी वेगवेगळ्या टॅक्सच्या नावाखाली शिक्षकाकडून पैसे उकळले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच शिक्षकाने दिलेल्या फिर्यादीवरून धाराशिव येथील सायबर पोलीस ठाणे येथे दिनांक 24 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले की फेसबुक अकाउंटला एलिझाबेथ जेरॉड नाव असलेल्या आरोपीने 7039344186 या मोबाईल नंबरवरून बेंबळी येथील शिक्षकाला संपर्क साधला. इंडिया ओव्हरसीएस बँक खाते, ICI bank खाते या व कॅनरा बँक खाते अशा वेगवेगळ्या खात्यावर शिक्षकाकडून रक्कम घेतली. त्यांना भारतात शैक्षणिक क्षेत्रात गुंतवणूक करावयाची आहे. त्यासाठी त्यांच्याकडील US dollar पाठवले आहेत. ते भारतात सोडवून घेण्यासाठी वेगवेगळ्या टॅक्सच्या नावाखाली दिनांक 29 फेब्रुवारी 2024 ते 16 जून 2024 या कालावधीत 45,90,100 रुपये शिक्षकाकडून ऑनलाईन घेतले. त्या शिक्षकाची आर्थिक फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्या शिक्षकाने दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 24 जून रोजी धाराशिव येथील सायबर पोलीस ठाणे येथे भादवी कलम 420 सह माहिती तंत्रज्ञान सुधारित अधिनियम 2008 कलम 66C, 66D अन्वये गुन्हा नोंदवला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.